हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आज आपले रोजच्या जीवनातला एक विषय घेतलेला आहे, तो म्हणजे दुसऱ्यांना आपण किती मदत करावी. अति तिथे माती म्हणतात आपले पूर्वज. हे खरंच आहे. तुम्ही खूप मदत करायला गेलात की काय होते? हां, स्वतःचं नुकसान होते. हे बघितलं ना आपण? हो, बरेच वेळेला बघितलेलं आहे आपण. मग काय दुसऱ्याची काळजी करायची नाही का? दुसऱ्याला मदत करायची नाही का मॅडम म्हणाल? नाही, मदत करायची आहे ना, दुसऱ्याची मदत करायची आहे, काळजी घ्यायची आहे, पण एका लिमिटमध्ये. ते लिमिटचे बाहेर आपण दुसऱ्याला मदत करायला गेलो की स्वतःचं नुकसान होते. मग मला सांगा बघू, तुम्ही स्वतःचं नुकसान करून आपण दुसऱ्याला मदत करायला जायचं का? नाही ना. हां, मग तेवढेसाठी मला आज काही तुम्हाला टिप्स सांगायच्या आहे किंवा काय होते तुम्ही खूप दुसऱ्याला मदत करायला गेलात की, ह्याच्याबद्दल मला आज बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण का नाही खूप असं कोणालाही मदत करायला गेलो की आपल्याला ते काय करतात, टेकन फॉर granted असते. हां, ती काय किंवा तो काय केव्हाही मदतीला असतोच, हाक मारा, त्याला आवडतेच मदत करायला. एवढंच नाही आहे, ते का नाही तुम्हाला त्यांचे घरचा घरगडी किंवा गुलामागत वागवतात. काही गरज लागली बोलावलं तुम्हाला, आणि तुम्हाला गरज लागली की ते येतील असं नाही आहे, येणारच नाही आहेत. पण तुम्ही मात्र त्यांचे वेळेला एकदम तयार कुठेही. असं घडते का नाही? बरेच वेळेला घडते. त्यामुळे लोकांनी आपली काय करायचं मला म्हणायचं किंवा don't allow others to take advantage of you, म्हणजे तुमचा वापर ते करू नये एवढी आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याशिवाय ते काय आहेत माहिती आहे का, ते इमोशनली पण तुम्हाला सक करतात.
तुम्हाला लीच माहीत असेल, मराठीत काय म्हणतात त्याला? पावसाळ्यात वगैरे आपण बागेत गेलो की लागते बघा एक काळा असं लहान इन्सेक्ट, तुमचं रक्त सगळं ओढून घेते. तर तसं हे लोक पण करतात. ते लीच सारखे तुमचे इमोशन्स सगळे ओढून घेतात. म्हणतील, हो वेळेला मदत करतो की तो, त्याच्याशिवाय काय आपलं, त्याच्यामुळे तर चालले, असं सगळं गोड बोलतील, पण तुमचे वेळेला ते कधी येणार नाहीत. आणि इमोशनली तुम्हाला ते खूप असं सक करतात. आणि हे सगळं करताना मग तुम्हाला स्वतःला म्हणून वेळ उरतो का हो? हां, स्वतःला टाईम मिळते नाही. मग तुम्ही बर्नआउट होऊन जाता, तुम्ही असं दमून जाता. तुम्हाला तुमचे घराकडे, तुमचे अगदी जवळचे लोकांकडे किंवा तुमचे स्वतःकडे सुद्धा बघायला वेळ मिळत नाही किंवा बिलकुल तुम्हाला तेवढी अंगात शक्तीसुद्धा नसते का? तुम्ही दुसऱ्याला मदत करून करून एवढं थकून आलेला आहात, तुम्हाला स्वतःकडे सुद्धा बघायला वेळ नाही आणि तेवढी ताकद पण नाही असं होते. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचे आरोग्याकडे, म्हणजे स्वतःचं खाणंपिणं असेल, स्वतःचं व्यायाम असेल, हे सगळं ह्याच्याकडे लक्ष द्या. नाही तर काय होते, उद्या तुमचं आरोग्य बिघडलं की तुम्हाला बघायला कोणी नाही असं होते. अहो, बरेच ठिकाणी बघितलेलं आहे मी, म्हणून मी बोलतीये. हां, लहानपणी का नाही त्या आईनं अगदी कष्ट करून करून ते मुलाला मोठं केलं, सगळं केलं. आज आईचे हात पाय थकले तर ती मुलं आईला स्वतःचे जवळसुद्धा ठेवून घ्यायला तयार नाहीत, करायचं तर सोडाच. हां, मग तिचं ती कसं तर करून राहते. म्हणजे वेळेला तुम्हाला, त्यामुळे तुम्ही करायचं आहे सगळ्यांचं, पण स्वतःकडे दुर्लक्ष करायचं नाही. का म्हणजे स्वतःची काळजी घेणारा अगदी शेवटचे क्षणापर्यंत हे आपण स्वतःच असतो, दुसरं कोणी नसते. नाही ते तो मला मदत करेल, हे आहे तर कोणी कोणी नसते. आपणच आपला अतिशय जवळचा मित्र असतो किंवा मैत्रीण असतो. त्यामुळे स्वतःची काळजी आधी घ्यायची, आरोग्याची असेल, आर्थिक गोष्टींची असेल, स्वतःची काळजी आधी घ्यायची का म्हणजे शेवटचे क्षणापर्यंत आपणच आपल्याबरोबर राहतो, त्याच्याशिवाय कोणीही नसते. आणि एक महत्त्वाचं काय होते माहिती आहे का, आपल्याला नाही म्हणणं, नो म्हणणं अवघड जाते. कोणी मदत मागितली, आपण स्वतःचं नुकसान करून त्यांना मदत करतो. आपल्याला नो, नाही म्हणायला खूप जड जाते. हे आपण शिकून घ्यायला पाहिजे. गरज आहे तिथे नो म्हणायला यायला पाहिजे. मी कित्येक वेळेला आमच्या विद्यार्थ्यांना पण सांगायची, हो मित्र आहे अगदी जवळचा, हां तुम्हाला म्हणतो आपण क्लास बुडवून सिनेमाला जाऊया किंवा पबमध्ये जाऊया, अशा वेळी आपण येस म्हणायचं का? नाही. अशा वेळी आपण नो म्हणायला शिकायला पाहिजे. कित्येक वेळा आपण आपल्या फॅमिलीकडे दुर्लक्ष करून लोकाला मदत करतो, पण त्याची लोकाला बिलकुल जाणीव नसते. मग तुमची वेळ पडली की त्या लोकांना तर जाणीव नसते. हे तुमच्या लोकांना तुम्ही दुखवले, त्यांना तर मनात असते आपल्या वेळेला बाबांनी मला न मदत करता त्याला दिले किंवा आईनं मला न करता त्यांचं करायला गेली आहे, असं हे त्यांचे मनात राहते. मग ही जवळची लोकंसुद्धा तुम्हाला लांब करतात. तुम्ही न घर का न घाट का होता. त्यामुळे नो म्हणायला शिकायला पाहिजे. आणि तुम्ही का नाही कोणालाही मदत करायला जाता आहे तेव्हा लोकांना काय वाटते, त्याला काही कळतच नाही आहे, हां स्वतःचं कळत नाही आहे त्याला, तो काय केव्हाही येतो मदतीला. म्हणजे तुम्हाला तुमच्या बाउंड्रीजच नाही आहेत, वेळ काळ हे काही नाही आहे. कधी ते लोकांनी बोलावलं की तुम्ही लगेच तयार मदतीला. असं उपयोगाचं आहे का? स्वतःला स्वतःच्या बाउंड्रीज कळायला पाहिजे का नाही? स्वतःचं, स्वतःचे फॅमिलीचं, स्वतःचे मुलाबाळांचं, स्वतःचे आईवडिलांचं, म्हणजे स्वतःला आपल्याला आपल्या बाउंड्रीज कळायला पाहिजे. नो डाऊट, मी परत परत म्हणते, दुसऱ्याला मदत करणं, काळजी घेणं चांगलं आहे, योग्य आहे, करू नका म्हणत नाही मी, पण कुठे करायचं, कधी करायचं, किती करायचं हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, तरच उपयोगाचं आहे. नाही ते तुमची मदत घेतलेले लोक तरी विसरतातच, नो डाऊट, त्यांचं तरी काही, तुम्ही होऊन गेलात मदतीला, नाही बोलावलं म्हणजे तुम्ही काही जायला पाहिजे असं नव्हतं, पण तुम्ही होऊन गेलात त्यामुळे ते विसरतात, त्यांचं काही नाही. तुम्ही तुमचे घरच्यांचं, तुमचे माणसांना बाजूला ठेवून गेलेला आहात, त्यामुळे तुमचे माणसांचे मनात पण हे कायम असते, मला सोडून, माझ्यावर काळजी घ्यायची सोडून तिकडे केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनंही तुम्ही लांब जाता. त्यामुळे मदत करा दुसऱ्याला, पण स्वतःचे बाउंड्री, स्वतःचं बघून नंतर मदत करायला जावा. Have a good day.